हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आता मतदान करायला चाललो आहे आम्ही. पहाटे आलो आहे 4 वाजता इथं गावाला. आवरले सगळं, साफसफाई केली, नाश्ता वगैरे केला ना आता चाललो आहे मतदान करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा सर्वांनी. चला काका मी चाललो आहे. बघा काका गाडी चालवतात. मतदान करायला चाललो आहे. काकांची पण तब्येत नाही ठीक. माऊली बसलाय. अगोदर म्हणला नाही येत, परत म्हणला मी येणार. हे बघा तसाच आणलाय उचलून कपड्यावर साध्याच. हे बघा शाळा आहे आमच्या गावची. हे बघा इथं माझा नंबर आलता आणि काकांचा ते बघा तिकडे समोर माणसं बायका दिसतात का, तिकडं आलाय काकांचा नंबर. तर मी मतदान करून बाहेर आली. मी केलं तिथं गर्दी नव्हती, काकांच्या इथं आहेत गर्दी. हे बघा ही शाळा आहे तर गावची आमची मराठी शाळा, 7वीपर्यंत असते. माऊली बघा आलो गा मतदान करून पटकन. काकांसाठी थांबली होती तर मी. हे बघा काका कसे चालतात, काकांची कंबर दुखती. चला तर मग हे बघा तुम्ही केलं का मतदान? आम्ही केलं मतदान. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.